डिसेंबर 1728ची गोष्ट. एक जासूद पत्र घेऊन धावतच पुण्याच्या शनिवारवाड्यात आला. सरळ पेशवे बाजीराव साहेबांच्या दालनात पोचला, कारण एक महत्वाचा संदेश होता बुंदेलखंडचा राजा छत्रसालचा. पत्रात म्हटलं होतं, जो गत गाह गजेंद्र की वो गत भई है आय, बाजी जात बुंदेलन की राखो बाजी राय. म्हणजे मगरीने पाय जखडून ठेवलेल्या गजेंद्रासारखी म्हणजे हत्तीसारखी माझी अवस्था झाली आहे. बुंदेल्यांची बाजी हातातून सुटते आहे. बाजीराव आमची लाज राख. हे पत्र ऐकून जेवत असणाऱ्या बाजीरावांनी ताट पुढं सरकावलं आणि बाहेर येऊन घोड्यावर मान टाकली. काशीबाई म्हणाल्या, जेवण तरी पूर्ण करून जा. तर बाजीराव म्हणाले की आता जेवत बसलो तर इतिहास लिहून ठेवेल की बुंदेलखंड फक्त यासाठी जळाला कारण बाजीरावाला जेवणातून सवड मिळाली नाही. मार्च 1729 मध्ये बाजीराव पेशवे आपल्या सैन्यासह बुंदेलखंडला पोहोचले. जैतपूरच्या लढाईत बाजीराव आणि chhatrasal बुंदेला यांच्या संयुक्त फौजांनी मोहम्मद खान बंगश याचा दारुण पराभव केला. या विजयानंतर खुश झालेल्या राजा छत्रसाल बुंदेलांनी आपल्या राज्याचा तिसरा भाग बाजीराव पेशव्यांच्या नावे केला. त्यामुळे आत्ताचा उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश यांच्या दरम्यानचा बुंदेलखंडचा एक महत्वाचा हिस्सा असणारा जालोनचा प्रांत बाजीरावांच्या म्हणजेच मराठ्यांच्या ताब्यात आला. याच भागातलं एक छोटंसं शहर होतं झाशी. झाशीमध्ये एक छोटासा किल्ला होता. हा किल्ला 1618 साली ओरछाचा राजा बीरसिंग देव याने बांधला होता आणि या किल्ल्याभोवतीच्या गावाला तेव्हा बलवंतनगर असे नाव होते. पण राजा छत्रसाल बुंदेला याने मोगलांच्या विरुद्ध बंड केल्यानंतर बुंदेलखंडाचा हा महत्वाचा हिस्सा जिंकून आपल्या राज्यात आणला. त्यावेळी हा सगळा प्रांत राजा छत्रसालाच्या राज्यात आला. आता छत्रसालाच्या इच्छेप्रमाणे हा संपूर्ण प्रांत 1730 पासून पेशव्यांच्या ताब्यात आला. बाजीराव साहेबांनी 1742 मध्ये या झाशीच्या छोट्याशा राज्याचा सुभेदार म्हणून नारोशंकर यांची नेमणूक केली. नारोशंकर यांनी खऱ्या अर्थाने बलवंतनगरचे झाशी केले. त्यांनी झाशीच्या किल्ल्यात अजून एक मोठा किल्ला बांधला. आजूबाजूच्या प्रदेशातून हजारो लोक या काळात झाशीमध्ये येऊन राहिले. नारोशंकरच्या नंतर माधवराव काकिर्डे, बाबूराव कन्हई असे काही सरदार झाशीचे सुभेदार म्हणून पुढच्या काळात राहिले. पण झाशीची खरी प्रगती सुरू झाली 1769 साली, जेव्हा झाशीचे सुभेदार म्हणून रघुनाथ हरी नेवाळकर यांची नेमणूक माधवराव पेशव्यांनी केली. हे नेवाळकर कुटुंब मूळचे रत्नागिरीतल्या पावसचे. जातीने ते कऱ्हाडे ब्राह्मण होते आणि कोल्हापूरची अंबाबाई हे त्यांचे कुलदैवत. रघुनाथ हरी नेवाळकर एक अत्यंत आधुनिक विचाराचे सुभेदार होते. त्यांनी झाशी शहराचा मोठ्या प्रमाणावर विकास केला. त्यांनी झाशी शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवला. त्यांच्या काळात झाशी हे एक मोठे शहर म्हणून उदयास आले. 1796 साली रघुनाथ नेवाळकरांचे पुत्र शिवराव भाऊ यांच्या हातात झाशीचा कारभार आला. पण या काळात हळूहळू ब्रिटिशांनी भारतावर आपला ताबा बसवलाच होता. त्यामुळे अनेक जुनी संस्थानं ब्रिटिशांच्या ताब्यात गेली. त्याचप्रमाणे तैनाती फौजेच्या कराराने 1804 साली शिवराव भाऊंनी झाशी हे राज्य देखील ब्रिटिशांच्या अंकित केले.
बदल्यात आतापर्यंत झाशीचे सुभेदार असणारे नेवाळकर आता झाशीचे राजे झाले. ही पदवी त्यांना ब्रिटिशांनीच दिली, कारण आतापर्यंत सुभेदारी जरी नेवाळकरांच्याकडे असली तरी हे राज्य छत्रसालांनी बाजीराव साहेबांना दिलेलं होतं, त्यामुळे राज्याचे मालक पेशवेच होते. पण आता हे राज्य नेवाळकरांचे झाले. 1814 साली शिवराव भाऊंच्या हातून झाशीची सत्ता त्यांचे नातू रामचंद्ररावांच्या ताब्यात गेली. हे रामचंद्रराव 1835 सालापर्यंत झाशीच्या गादीवर राहिले. त्यांच्या मृत्यूनंतर ब्रिटिशांनीच शिवराव भाऊंच्या दुसऱ्या मुलाला म्हणजेच गंगाधर रावांना झाशीच्या सिंहासनावर बसवले. या गंगाधर रावांच्या नंतर झाशीवर राज्य करायला त्यांना कोणी पुत्र नव्हता. ब्रिटिशांनी अट घातली की गंगाधर रावांना जर आपलं राज्य टिकवायचं असेल तर त्यांना वारस असलाच पाहिजे. म्हणून 1842 साली गंगाधर रावांनी दुसरं लग्न केलं. आता इथे एंट्री होते भारताच्या इतिहासातल्या एका अत्यंत तेजस्वी रणरागिणीची, म्हणजे झाशीच्या राणीची. 1842 साली गंगाधर रावांनी बिठूरच्या मोरोपंत तांब्यांची मुलगी मणिकर्णिका हिच्याशी लग्न केलं. सातारा जिल्ह्यातल्या धावडशी गावचे हे मोरोपंतांचे तांबे घराणे. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांना पुणे सोडून कानपूर जवळ बिठूरला जाऊन राहावं लागलं, तेव्हा हे तांबे देखील त्यांच्याबरोबर बिठूरला जाऊन राहिले. लग्नानंतर मणिकर्णिकेचं नाव लक्ष्मीबाई असं ठेवण्यात आलं. पण पुढे अनेक वर्ष लक्ष्मीबाईंना देखील पुत्र झाला नाही. त्यामुळे नोव्हेंबर 1853 मध्ये आपल्या मृत्यूच्या एक दिवस अगोदर गंगाधर रावांनी आपल्या भावाच्या आनंदराव नावाच्या मुलाला दत्तक घेतले आणि दामोदर राव असे त्याचे नामकरण करून त्याला गादीवर बसवले. याच्या पुढचा झाशीच्या राणीचा इतिहास तसा आपल्याला अवगत असतोच, तरीही तो थोडक्यात सांगतो. या काळात लॉर्ड डलहौसी हा भारताचा गव्हर्नर होता. त्याच्या दत्तक विधाने नामंजूर करून संस्थाने खालसा करण्याच्या धोरणाप्रमाणे गंगाधर रावांना पुत्र नसल्यामुळे झाशीचे संस्थान त्याने खालसा केले. झाशीच्या राणीला 60,000ची पेन्शन मंजूर करून राज्य आपल्या ताब्यात घेतले. राणी लक्ष्मीबाईंनी अनेक प्रकारे आपले राज्य परत मिळवण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांना शक्य झाले नाही. पुढे 1857 साली संपूर्ण भारतात ब्रिटिशांच्या विरोधात जो उठाव झाला त्यामध्ये या खालसा झालेल्या संस्थानाची राणी लक्ष्मीबाई यांनी ब्रिटिशांना अनेक लढायांमध्ये मात दिली. ब्रिटिशांचे अनेक सेनापती राणी लक्ष्मीबाईंच्या समोर ढेर झाले. ब्रिटिशांनी अनेक वेळा संधी देऊनही राणी लक्ष्मीबाईंनी कोणत्याही प्रकारची शरणागती स्वीकारली नाही. अखेर 18 जून 1858 ला झाशीच्या राणीचा ग्वाल्हेर जवळच्या लढाईत मृत्यू झाला. सुभद्रा कुमारी चौहान आपल्या कवितेत म्हणतात, वीर शिवाजी की गाथा उसको याद जुबानी थी, महाराष्ट्र कुल देवी उसकी भी आराध्य भवानी थी, बुंदेले हरभोलों के मुंह हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी. चा इतिहास हा एक प्रकारे मराठ्यांचाच इतिहास आहे. महाराष्ट्रातून उत्तर प्रदेशात जाऊन मुलुकगिरी करणाऱ्या मराठ्यांनीच 1857च्या उठावात देशाचे नेतृत्व केले. या गोष्टीचा प्रत्येक मराठी माणसाला अभिमान आहे. आजच्या व्हिडिओचा उद्देश झाशीच्या राणीचा इतिहास सांगण्यापेक्षा झाशी संस्थानचा इतिहास सांगणे हा होता.
1857च्या उठावातलं हे महत्वाचं शहर, त्या उठावातल्या महत्वाच्या व्यक्ती या सगळ्या मराठी होत्या, ही आपल्यासाठी नक्कीच अभिमानास्पद बाब आहे. नेवाळकर घराण्याविषयी किंवा तांबे घराण्याविषयी तुमच्याकडे काही इंटरेस्टिंग माहिती असेल तर ती आम्हाला कमेंट करून सांगा, कारण रत्नागिरीचे किंवा सातारचे लोक या माहितीमध्ये आणखी काही भर नक्कीच टाकू शकतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तरीही आम्हाला कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.